नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की पार्थचा जो लहान भाऊ असतो तो रूममध्ये येतो आणि पार्थला बोलतो की मला तुझ्याशी खूप दिवसांचं बोलायचं, वेळच मिळेना. तर आता पार्थ त्याला सांगतो की हे बघ, मी पडलो शेवटी घरातला मोठा भाऊ आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की मोठ्या भावाची खूप घुसमट होतं रे घरामध्ये, काही बोलता पण येत नाही आणि काही नाही, असं पण आता पार्थ हा आपल्या भावाला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की नंदिनी ही इकडे किचनमध्ये येते. ती मालिनीताईला बोलते की आई आज कुणी जेवलेलं नाही आहे, अगदी स्वयंपाक सर्व काही तसंच आहे, असं पण इकडे आपली ही नंदिनी या मालिनीताईला सांगते. तर मालिनीताई बोलते की एक काम कर, तू काव्यासाठी एक ताट कर आणि रूममध्ये घेऊन जा आणि नाही जर जेवली तर तिला म्हणा थोडं दूध पे आणि तिला तू स्वतःच्या हाताने थोडंसं प्रेमाने भरव पण, असं पण मालिनीताई या आपल्या नंदिनीला सांगत असतात. काव्य जी असते, काव्य ही रूममध्येच बसलेली असते. काव्य ही मोबाईलमध्ये या जीवाचे फोटो बघत असते. तेवढ्यात आता नंदिनी तिथे येते. नंदिनी ह्या आपल्या काव्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता ही काव्यासमोर लगेच नंदिनीला बघते आणि हातातला मोबाईल खाली ठेवते. तर नंदिनी ही काव्याला बोलते की काव्या, तुला भूक लागली आहे ना, चल तुला खायला घेऊन आली आहे, खा एवढं, असं म्हणत स्वतःच्या हाताने नंदिनी ह्या काव्याला जेवण भरू लागते, परंतु काव्या नकार देते. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की लहानपणी आई तुला कडेवर घेऊन घास भरवायची, तसं खायचं आहे का तुला? चल मी तुला कडेवर नाही घेऊ शकत, कारण तू मोठी झाली आहेस काव्या आता, असं पण नंदिनी ही काव्याला बोलते. एकदा आईच्यासारखं भरवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल बरं का काव्या तुला, असं म्हणत पुन्हा नंदिनी ही आपल्या काव्याला एक घास भरवते आणि बोलते की हा घास बाबांचा. आता असं जेव्हा नंदिनी बोलते तेव्हा काव्या ही नंदिनीकडे बघते आणि तो घास पुन्हा ताटामध्ये ठेवून देते. तर नंदिनी खूप नाराज होते. त्यानंतर काव्या पुन्हा नंदिनीकडे बघत राहते. त्यानंतर पुन्हा नंदिनी ही काव्याला बोलते की बरं जाऊ दे, नाही खायचा ना तुला बाबांचा घास, मग आता आईचा घास खा, असं म्हणत पुन्हा ही नंदिनी काव्याला आईचा घास म्हणत भरवते, परंतु काव्या तोही घास खात नसते. त्यानंतर पुन्हा तिसरा घास आता नंदिनी ही बोलते की चल हा घास तुझ्या ताईचा, असं पण नंदिनी आता जेव्हा बोलते तर काव्या पुन्हा नंदिनीकडे बघते. नंदिनीचा घास म्हटल्यावर लगेच आता काव्या तो घास खाते. आता काव्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. नंदिनी पुन्हा ह्या काव्याला बोलते की आईला भेटायला का नाही आलीस तू हॉस्पिटलमध्ये? अगं मी जेव्हा गेले तेव्हा आई फक्त तुझ्याबद्दल विचारत होती, तुझी खूप काळजी करते आई, असं पण नंदिनी ही काव्याला विचारते. तर काव्या बोलते की माझा व आईचा कॉल झाला, ठीक आहे ती आता मला बोलली, ठीक आई बरी आहे, त्यामुळे मग मला पण थोडं बरं वाटलं, असं काव्याही आपल्या आईला सांगते. तर नंदिनी बोलते की हे बघ, मला तर असंच वाटत होतं की तू तिथे यायला हवी होतीस, परंतु तू माझ्याबरोबर आली नाही.
एक दोन वेळेस तर मी चक्क जीवाला काव्या म्हणूनच आवाज दिला, असं जेव्हा नंदिनी आता ह्या आपल्या काव्याला बोलते तर काव्या ह्या नंदिनीकडे बघत राहते. काव्या ही बहिणीला विचारते की बाबा काय बोलले गं मग? त्यावेळेस जावई असूनसुद्धा जीवा भेटायला आला आणि मुलगी असूनसुद्धा काव्या आली नाही असं बोलले ना बाबा, असं काव्या ही आपल्या नंदिनीला विचारते. तर नंदिनी बोलते की कुणी म्हणेल याची वाट बघते का तू? अगं तुला कसं कळत नाही काव्या, ती असं कशाला बोलते? त्यावेळेस काव्या बोलते की ताई तुला पण माहीत आहे मी कशाची वाट बघते ते, परत परत तेच तेच नको बोलू मला तू ताई, असं पण इकडे काव्या ही आपल्या बहिणीला बोलते. मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी माझं कर्तव्य पार पाडेल, बाकी काही नाही, असं काव्य ही या आपल्या आई बहिणीला सांगते. त्यावेळेस नंदिनी बोलते की एक काम कर, माझ्यावरचा जो राग आहे तो खाण्यावर काढू नको, चल घे खाऊन आता. काव्य बोलते की नको ताई, मला नाही खायची इच्छा. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की अगं काव्या खा ना थोडंसं प्लीज. आता नंदिनी बोलते की हे बघ मी ताट इथेच ठेवते, तुला जेव्हा भूक लागेल तेव्हा तू खा, चल जाते मी, असं पण इकडे ही नंदिनी आता काव्याला बोलते. तर काव्या आता दुसरीकडेच बघत राहते. नंदिनी बोलते की अगं ज्यावेळेस आपण इकडे मांडव परतणीला गेलो होतो, घरी येत होतो, त्यावेळेस तू आम्हाला सर्वांना थांबवलं होतं, तुला काहीतरी सांगायचं होतं, ते आत्ता आठवलं मला, सांग ना प्लीज मला काय सांगायचं होतं तुला, असं नंदिनी ही काव्याला बोलते. काव्या बोलते की हो त्यावेळेस बाबांचा कॉल आला होता. तर नंदिनी बोलते की हो त्यावेळेस बाबांचा पण कॉल आला होता, परंतु त्याच गडबडीमध्ये सर्व काही सांगायचंच राहून गेलं, असं पण इकडे नंदिनी ही काव्याला विचारते. नंदिनी बोलते की पार्थ आणि जीवा इथे दोघेही नाही आहे काव्या, आता सांग मला नेमकं तुला काय सांगायचं आहे ते, असं नंदिनी ही काव्याला विचारते. त्यावेळेस काव्या बोलते की नाही जाऊ दे नंदिनी, काय नव्हतं सांगायचं मला ताई, जाऊ दे, असं पण इकडे काव्या ही नंदिनीला बोलते. तर नंदिनी बोलते की असं काय करतेस तू, तितकंच महत्त्वाचं कारण असल्याशिवाय तू गाडी थांबवणार नाही मला माहीत आहे, सांग काव्या काय आहे तुझ्या मनात, आत्ता आपण दोघीच आहोत, मग तुला काय प्रॉब्लेम आहे सांगायला, असं पण काव्या ही आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस इकडे काव्याला ह्या शारदाने सांगितलेलं असतं की अगं मला सांग, आपली नंदिनीताई दुसऱ्यांची लग्न मोडायलेली जी आहे ती जोडायला ती तिथे जाते आणि मग मला सांग तिच्या बाबतीत जर असं घडलं तर तिला कसं सहन होईल, असं ह्या शारदाचं बोलणं काव्याला आठवतं. काव्या बोलते की नाही ताई काहीच नाही. नंदिनी बोलते की काव्या माझं मन मला तर असं सांगतं की ही नक्कीच तुझ्यापासून काहीतरी लपवते, तू माझ्यापासून काहीतरी लपवते काव्या, असं नंदिनी ही काव्याला विचारते. म्हणायचं काव्या तू तुझ्या मनातली कुठली गोष्ट अगदी मन मोकळेपणाने मला सांगू शकतेच, मला खरोखर खूप काळजी वाटते तुझी, असं पण इकडे ही नंदिनी आता काव्याला विचारते. नंतर आता नंदिनी काव्याला बोलते की एक काम कर, जाऊ दे, नको नसलं सांगायचं तर जेवण करून घे, असं म्हणत आता नंदिनी ही रूममधून उठते आणि इकडे आपल्या रूमकडे निघलेली असते. तर काव्या ही पुन्हा विचारच करत असते.
आता पार्थ हा ऑफिसमधून घरी आलेला असतो. पार्थ खूप टेन्शनमध्ये असतो, डोक्यालाच हात लावून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये तिथे आपली ही मालिनीताई येते आणि बोलते की काय पार्थ? तर आता पार्थ बोलतो की थोडा कामाचा ट्रेस होता आई, बाकी काही नाही. त्यानंतर आता मालिनीताई आपल्या पार्थच्या डोक्यातून प्रेमाने हात फिरवत असते. डब्बा खाल्लास की नाही पार्थ तू? अरे तुला भेंडीची भाजी आवडली की नाही, असं पण मालिनीताई पार्थला विचारतात. तर पार्थ बोलतो की हो आवडली आई. त्यावेळेस आता इकडे पुन्हा मालिनीताई बोलतात की अरे एवढा ट्रेस कसला आहे तुला, कसला एवढा विचार करतोय, असं मालिनीताई आता ह्या पार्थला विचारत असतात. त्यानंतर आता मालिनीताई बोलतात की तुझं लक्ष किती आहे मला ते बघायचं होतं. अरे तुझ्या डब्यामध्ये मटकीची उसळ होती, भेंडी नव्हती, मग तुझं किती लक्ष आहे ते बघितलं मी. तू तो डब्बा पिऊला देऊन टाकला, नाही खाल्ला ना, मला कळलंय बाळा. अरे एवढं नको ट्रेस घेऊ, थोडासा विचार कमी कर, असं पण मालिनीताई ही आपल्या पार्थला बोलतात. बोलतो की आई, एकीकडे मी काव्याला मनावर रागावर कंट्रोल करायला शिकवतो, 1 ते 10 उलटे आकडे मोजायला शिकवतो आणि आज मी चक्क ऑफिसमध्ये इतका काही रागराग केला आई, तुला सांगू शकत नाही. इतकी मी ऑफिसचा एम्प्लॉई जो आहे त्याच्यावर रागावलो आणि फाईल फेकून दिली, असं पार्थ आपल्या आईला सांगतो. अगं माझा स्वभाव डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर घेऊन फिरणारा हा पार्थ आणि आज इतकं काही भडकला सांगायला तेच मला काही कळेना, असं पण इकडे पार्थ हे आपल्या आईला सांगत असतो. अगदी एखाद्या मशीनला चावी जशी देतात ना तशी कंडिशन माझी होऊन बसली आहे. नेमकं काव्याचा तुसडेपणा माझ्यासमोर येतोय, मग कुणामुळे काय होतंय तेच काही समजेना, असं पण पार्थ जेव्हा आपल्या आईला सांगतो तेव्हा आई बोलते की हे बघ, जे काही हे झालेलं आहे ते होणं स्वाभाविक आहे पार्थ. आपलं मन आपल्याला सांगत असतं की काही जरी झालं तरी असं नसतं होऊन द्यायचं, असं पण इकडे ही मालिनीताई पार्थला सांगत असते. पार्थ बोलतो की मी काव्याला इतकं काही समजवण्याचा प्रयत्न करतो परंतु मी तिथे फेल होतो, असं पार्थ हा आपल्या मालिनीताईला जेव्हा सांगत असतो तर मालिनीताई बोलतात की हे बघा, शेवटी काव्या ही खूप वेगळी आहे, तिला खूप आपली सर्वांची गरज आहे, ती खूप चिडचिड करते, सारखं ती सर्वांना ओरडू ओरडू सांगते की मी नंदिनी नाही मी काव्या आहे, परंतु ती काव्या आहे म्हणजे नेमकं काय आहे हे जेव्हा तिला कळेल ना तेव्हा तिच्या मनातला गुंता सुटणार आहे, असं पण इकडे ही आपली आई या आपल्या पार्थला बोलत असते. खरोखर काव्या मुलगी खूप हुशार आहे, जिद्दी आहे आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे चुकीच्या गोष्टी जर घडल्या तर विरोध करण्याची धमक आहे या मुलीमध्ये. आत्ता ती ह्या तिच्यावर लादलेल्या लग्नाच्या ओझ्याखाली दबून गेलेली आहे. त्यामुळे मला वाईट वाटतं की जोपर्यंत ती तुला नवरा मानत नाही तोपर्यंत ती तुझ्यापासून लांब पळत राहणार आहे, असं पण इकडे आई या पार्थला सांगत असतात. पार्थ आपल्या आईचं बोलणं ऐकत असतो. पार्थ बोलतो की आई तुला नक्की काय म्हणायचं? तर इकडे मालिनीताई बोलतात की तू तिचा मित्र हो, तुमच्यामध्ये मैत्री व्हायला हवी. तिला एका मित्राची खूप गरज आहे पार्थ. ती मनातल्या गोष्टी कोणाशी शेअर करणार सांग ना मला. अगोदर मैत्री होईल, त्यानंतर आवड वाढेल, आवड निर्माण होईल, हळूहळू कधीकधी तुमचं प्रेमसुद्धा होऊन जाईल. खूप मोठा रस्ता आहे हा, असं पण ही आई आपल्या पार्थला सांगत असते. उशिरा का होईना जाऊ दे, लग्नानंतर होईल प्रेम, असं पण इकडे आई ह्या आपल्या पार्थला बोलतात. तर पार्थ आपल्या आईकडेच बघत राहतो. त्यानंतर मालिनीताई पुन्हा पार्थचे चेहऱ्यावरून दोन्ही हात फिरवतात आणि त्याच्याकडेच बघत राहतात. तर आता हा पार्थ आपल्या आईचा हात घेतो आणि आपल्या हातामध्ये घेत असतो. त्यानंतर आता पार्थ हा आपल्या आईकडे बघतो आणि खूप विचार करत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की नंदिनी ही आपल्या इकडे रूममध्ये आलेली असते. तिथे समोर या जीवाचे कपडे असतात. तर नंदिनी बोलते की अरे देवा, जीवाने खूप पसारा रूममध्ये टाकलाय आणि मला तर सांगून ठेवलं की माझ्या पसाऱ्याला हात लावायचा नाही. आता हा पसारा कसा, मला नाही जमत असा घरात पसारा असल्यावर, असं नंदिनीताई आपल्या मनाशी बोलत असते. काय करू देवा मी आता, हा पसारा आटोपी मी एक काम करते, आता असंच हे सर्व घेते आणि सर्व कपाटामध्ये ठेवते, असं म्हणत आता नंदिनी जीवाच्या सर्व काही वस्तू उचलते आणि कपाटामध्ये ठेवायला जाते. परंतु आता कपाटामध्ये ह्या काव्याने ज्या काही जीवाला लग्नाच्या अगोदरचे जे काही गिफ्ट्स दिलेले असतात हे सर्व गिफ्ट्सकडे लक्ष आता ह्या नंदिनीताईचं जातं. नंदिनीताई त्या गिफ्ट्सकडेच बघत राहते, कारण सर्व काही काव्याचेच ती गिफ्ट्स असतात. त्या गिफ्ट्सवर जे के नाव असतं. आता नंदिनी ते बॉक्स हातामध्ये घेऊन बघू लागते. नंदिनीला तर खूप मोठा धक्का बसतो. जे काही एक हातात हात असल्याचा मोडचं गिफ्ट असतं ते नंदिनी घेऊन बघू लागते आणि दुसरं एक जे के नावाचं असतं. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की हा तर एका मुलामुलीने धरलेला हाताचा मोड आहे. नेमकं कोण आहे ही मुलगी? जीवाच्या आयुष्यात कुठली मुलगी असेल? हिचं नाव तर जे के के आहे. जे के म्हटल्यावर जीवा आणि जी मुलगी असेल तिचं नाव केवरून आहे, असंही नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यात जीवा तिथे येतो. जीवा बोलतो की तुला माझ्या वस्तूंना मी हात लावायचा नव्हतं सांगितलं, का लावलं मग? तर आता इकडे नंदिनी बोलते की अहो बघितलं आहे, जाऊ द्या, तर मग मला बोलू द्या ना थोडं, आता बघितल्याच आहे वस्तू मी तर. आता जीवा पुन्हा नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर हा जीवा बोलतो की काय बोलायचं? तर नंदिनी बोलते की जो काही तुमच्या हातामध्ये हँडमोड आहे, एका मुलीने आणि एका मुलाने दोघांनी एकमेकांचा हात धरलेला आहे, मग नेमकं कोण आहे ही मुलगी असं पण इकडे जीवाला जेव्हा नंदिनी विचारते तर आता नंदिनीला असं जीवाला विचारल्यामुळे जीवाला खूप टेन्शन येतं. जीवाला आता काय उत्तर द्यावं हे मात्र समजत नसतं. तर नंदिनी बोलते की जाऊ द्या, ठीक आहे, मी काही तुम्हाला म्हणत नाही असं पण नंदिनी पुन्हा काय या जीवाला विचारते. नंदिनी बोलते की मला एक म्हणायचं, जे वरून जीवा आणि के वरून कोण आहे हो नेमकं, असा एक प्रश्न आता नंदिनी ह्या जीवाला विचारते. आता ही के म्हणजे आपली काव्याच असते. जीवा आणि काव्या या दोघांचं खूप एकमेकांवर प्रेम असतं, परंतु आता जीवा काय सांगणार या नंदिनीला. त्यानंतर पुन्हा नंदिनी बोलते की प्लीज सांगा ना मला. आता ह्या जीवाला प्रश्न पडतो की काय बोलू आणि काय नको. त्यानंतर नंदिनी खूप जीवाला रिक्वेस्ट करत असते. तेवढ्यात आता जीवा बोलतो की हो, होतं माझं एका मुलीवर प्रेम. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी पुन्हा बोलते की कोण आहे ती मुलगी. आता तर जीवाला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. पुढे असं बघायला मिळतं की ही जी काही काव्या रूममध्ये बसलेली असते ती जीवाचं मोबाईलमध्ये जे काही फोनवरील रेकॉर्डिंग असतं ते ऐकत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे रम्या तिथे येते. रम्या लगेच या आपल्या काव्याकडे बघत राहते. तर आता ह्या काव्याने रम्याला बघितलेलं नसतं. तर समोर आता रम्याला बघून काव्या खूप घाबरलेली असते आणि काव्या बोलते की हे बघ रम्या, तूच माझं रेकॉर्डिंग बोलणं ऐकलेलं आहे. तर रम्या बोलते की काय, मी कुठे काय ऐकलं असं रम्या ही काव्याला बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.